Latur Lok Sabha मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर shivajirao kalge यांच्या प्रचारासाठी त्यांचा मुलगा आणि त्यांचे वडील देखील आता मैदानात उतरले. shivajirao kalge यांचे वडील बंडप्पा काळगे हे वयाच्या 87व्या वर्षी सुद्धा मुलाच्या निवडणुकीसाठी मैदानात उतरलेत. शेकापचे जुन्या काळापासूनचे ते सक्रिय कार्यकर्ते आहेत. shivajirao kalge यांचे चिरंजीव सोहम भोपाळ इथं वैद्यकीय शिक्षण घेतोय. वडिलांच्या प्रचारासाठी तो देखील लातूरमध्ये. या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलाय निशांत भद्रेश्वर यांनी.
लोकसभा निवडणुकीत कधी सून प्रचाराला उतरते तर कधी सासू प्रचाराला उतरते, कधी भाऊ तर कधी काका मामा. मात्र पहिल्यांदा असं पाहायला मिळतंय की मुलाच्या प्रचारासाठी वडील उतरत आहेत आणि वडिलाच्या प्रचारासाठी मुलगा. तीन पिढ्या एकत्र प्रचारात करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याबरोबर आहेत डॉक्टर shivajirao kalge यांचे वडील बंडप्पा काळगे. प्रचाराला सुरुवात केलेली आहे पहिल्या दिवसापासून. तुम्हाला राजकीय पार्श्वभूमी पण होती, कशा पद्धतीने पाहता या सगळ्या प्रचाराकडे?
सर, या वेळची निवडणूक थोडी वेगळीच वाटते मला. आतापर्यंत मी बऱ्याच निवडणुकी बघितल्या. त्यावेळेला आम्ही लोकांना मतं द्या म्हणून मागायला जायचो. आज आम्ही तुमच्या मागं आहोत असं मतदार आम्हाला सांगतात. असं घडलं होतं 1977 साली. ज्या वेळा आणीबाणी संपली त्यावेळा लोक आपण होऊन उमेदवाराच्या मागं लागत होते. आणि तीच परिस्थिती आता देशातलं मला काही माहीत नाही, पण माझ्या मतदारसंघात लोकांचा प्रतिसाद तशा प्रकारचा मला वाटतो. आणि या एकूण परिस्थितीवरून डॉक्टर काळगेचा विजय निश्चितपणाने आहे असं माझं एक वैयक्तिक मत आहे. आताच्यापर्यंतच्या माझ्या अनुभवावरून.
कशा पद्धतीने तुम्ही प्रचार केला? तुमचे सगळे जुने मित्र आहेत, त्यांना कशा पद्धतीने भेटलात?
आम्ही वैयक्तिकरित्या जास्त भर दिला, जाहीर सभेवर कमी भर दिला, कारण तुमच्या या सगळ्या मीडियामुळं जाहीर सभेचं तेवढं काही महत्त्व राहिलं असं मला वाटत नाही. आता पोस्टर्स, पॉम्पलेट्स वगैरे तो जुना काळ होता. आजच्या काळामध्ये तुमच्या मीडियानं सगळं संपवलं आणि तुमच्या खिशातल्या मोबाईलवर सगळं काही येत असल्यामुळं हे आता जुनं तंत्र संपून नवीन पद्धतीनं निवडणूक आमच्या चालू आहे.
सोहम या डॉक्टर साहेबाचा मुलगा सोहम आहे. सोहम, काय शिक्षण झालं तुझं, काय सांगशील?
मी सध्या सेकंड इयर MBBSला एम्सला स्टुडंट आहे.
त्यांना
एम्स भोपाळला मी शिकतो आणि सध्या प्रचारार्थी वडिलांसाठी मी लातूरलाच आहे. एक महिना झाला ऑलमोस्ट आता. आणि प्रचारात आम्ही, माझे मित्र, आम्ही सगळे आता बरंच फिरतो, तालुका वाईज म्हणा किंवा इथल्या वॉर्डा वॉर्डास फिरतो, घरोघरी जातो किंवा आपले युवकांचे कॉर्नर बैठक वगैरे आम्ही अरेंज करतो.
बरं, कशा पद्धतीनं रिस्पॉन्स तुला मिळाला, काय आव्हानं होती समोर?
नाही, रिस्पॉन्स तर खूप जबरदस्त मिळाला. म्हणजे लोक स्वतःहून पुढे येतात की आम्हाला डॉक्टर साहेबांसाठी आम्ही स्वतः काम करतोय, आम्ही स्वतः लोक जमा करू, आम्ही स्वतः सभेत आणू लोक, आम्ही स्वतः मतदान करून घेऊ, असे म्हणणारे खूप जबरदस्त रिस्पॉन्स आम्हाला भेटला. आणि प्रतिक्रिया लोकांची तर म्हणजे खूप पॉझिटिव्ह आहे. ज्यावेळेसपासून आपली उमेदवारी आली काँग्रेस पक्षाकडून, आपलं नाव जाहीर झालं त्या दिवशीपासून आत्तापर्यंत एकदम जोरदार सगळे लोक स्वतःचीच उमेदवारी समजून कामाला लागले आहेत.
बरं, असं डॉक्टर साहेब, वडील प्रचार करतात, तुमचा मुलगा पण प्रचार करतोय, म्हणजे ज्यांनी जुन्या पद्धतीनं प्रचार केलेला तुम्ही पाहिलेला असेलच, आता मुलगा आधुनिक पद्धतीनं प्रचार करतोय, काय तुम्हाला नेमका अनुभव आला?
आमच्या परिवारातील तिन्ही पिढ्या म्हणजे या कामामध्ये झोकून देऊन सध्या प्रचार करत आहेत. आणि मला असं दिसतंय की माझे वडील आता त्यांचं वय 87 वर्ष आहे आणि त्यांनी पूर्वीपासून शेतकरी कामगार पक्षाचं काम केलेलं आहे आणि शेतकरी कामगार पक्षसुद्धा आता महाविकास आघाडीमध्ये सोबतीला आहे आणि त्यांचे जे जुने कार्यकर्ते आहेत ते सुद्धा या निमित्तानं या प्रचार कार्यात उतरलेले आहेत. त्यांच्या काळातील जुने कार्यकर्ते हे एकदम खंबीर विचाराचे आहेत, ते कुठल्याही परिवर्तनाला घाबरणारे नाहीत आणि ही सगळी टीम माझ्या मागं खंबीरपणे उभी राहिलेली दिसते आणि मुलामुळं यंग टीम माझ्या पाठीशी मोठ्या प्रमाणावर जुळलेली दिसते.
बरं, नेमकी काय आव्हान होती, कशा पद्धतीनं तुम्ही सामोरे गेलात? मागच्या 1.5 महिन्यापासून तुम्ही प्रचार करतायत, कुठे कुठे कसा कसा रिस्पॉन्स मिळाला?
मागच्या 1.5 महिन्यापासून आम्ही या मतदारसंघात पूर्ण फिरतो आहोत. मतदारसंघ खूप मोठा आहे आणि मतदारसंघ बराच इंटेरियर भाग हा जिथं अप्रोच प्रॉपर नाही, त्यामुळं ह्या सगळ्या मतदारसंघात फिरत असताना सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कळाले, ह्या परिसरातील नागरिकांचे प्रश्न आम्हाला त्यानिमित्तानं बघता आले, अडचणी बघता आल्या आणि नागरिकांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा बऱ्याच गोष्टीची उणीव ह्या मतदारसंघामध्ये आपणाला जाणवत आहे आणि नक्कीच त्यासाठी न्याय देण्यासाठी भविष्यकाळामध्ये प्रयत्न करणार आहे.
एकूणच जुन्या पिढी वडिलामुळे जुन्या पिढीशी अटॅच होता आला आणि मुलामुळे तरुण पिढीशी अटॅच होता आलं असं म्हणत डॉक्टर शिवाजी काळगे यांनी प्रचाराला सुरुवात केली होती आणि ते त्यांना लाभदायक ठरेल असं त्यांचं मत आहे. कॅमेरामन धनंजय धारुंटेसह निशांत भद्रेश्वर, ABP Majha, Latur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.